साधी गोष्ट आहे, व्यवहारातलं उदाहरण घ्या. तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचंय लांबवर, कुठे शंभर किलोमीटर पाचशे किलोमीटर असेल, प्रवासाची साधनं जर त्या दिवशी काहीतरी कारणानुसार थेट गाडी मिळाली नाही किंवा तुम्हाला अनेक गाड्या बदलून बदलून त्या डेस्टिनेशनला पोचावं लागलं, पण एकदा का त्या ठिकाणी पोचल्यानंतर फार फार तर दहा पंधरा मिनिटं कोणाशी तरी बोलाल तुम्ही, आज काय प्रवास विचित्र झाला अमकं तमकं, पण नंतर तुम्हाला त्या गोष्टीची आठवणच राहत नाही, कारण आपण त्या गंतव्य स्थानाला पोहोचलेलो असतो. म्हणजेच महाराज काय म्हणतात की तीच ह्या मार्गांची, तिन्ही मार्गांची स्थिती तंतोतंत आहे साची, बाह्य स्वरूपे भिन्न त्यांची परिमूळ कारण एकच. मुक्कामास गेल्यावर मार्गाचा न उरे विचार. मग मी कर्ममार्गाने मुक्कामाला आलोय, भक्ती मार्गाने आलोय का योग मार्गाने आलोय, हा विचारच डोक्यात राहत नाही, कारण ज्ञान झालेलं असतं. म्हणून जो मार्गी चालतो नर, महत्व त्याचे त्यास वाटे. पंथ चालण्या आरंभ झाला, परी मुक्कामास नाही गेला, अशांचाच होतो भला तंटा पंथाभिमानाने. ह्या तिन्ही मार्गांचे ते पाथ, मुक्कामी पोचल्या होती संत, मग तयांच्या संबंधात द्वैत नसे येतुलेही. आता हे काय सांगितलंय गूढ, की जे पोचूच शकत नाहीत, ज्यांना ह्या मार्गावरती चालतायत, पण तरी सुद्धा आपण बघितलं की की पतनाचे मार्ग हजारो ठेवलेले आहेत या तिन्ही वाटांवरती अध्यात्माच्या. म्हणजे इथे असंही म्हणावं असं वाटतं की गुळवणी महाराजांच्या संदर्भातली एक कथा मला आता चटकन आठवली. कथा म्हणजे ते हकीकत आहे की होशंगाबादला सुट्टीमध्ये जेव्हा गुळवणी महाराज त्यांच्या मित्रणी मित्रमंडळींबरोबर गेले होते, जात असत ते, रावसाहेब परांडे वगैरे त्यांचे सगळे मित्र होते, ते सब जज होते तिथे होशंगाबादला. आणि लोकनाथ तीर्थ स्वामी दख्खन की ओर चलो हे जेव्हा त्यांना कुंडलिनी जगदंबा शक्तींनी सांगितलं, तेव्हा ते बंगालमधनं मजल दरमजल करत प्रथमतः दख्खन की ओर म्हणजे होशंगाबाद इथे आले, नर्मदेच्या तीरावरती. आणि तिथे गेल्यानंतर असं त्यांना दिसलं की बाबा इथे कोणालाच काही माहिती नाहीये. आणि स्वामी तर लोकनाथ तीर्थ स्वामी हे अध्यात्मविद्येचे मेरू होते, शक्तिपाताचे महामेरू होते, शक्तिपात योगाचे महामेरू होते. आणि योगायोगानी या सगळ्या मंडळींची लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांची भेट घडली. आणि त्यांचा असं विचार होता, म्हणजे त्या रावसाहेब परांड्यांचा, ते सबजज होते, त्यांना फार कुतूहल होतं की दीक्षा कोण देईल, काय होईल, वेद दीक्षा म्हणजे काय, शक्तिपात दीक्षा म्हणजे काय, हे सगळं त्यांच्या डोक्यात होतं. आणि त्यांनी असं गुळवणी महाराजांशी चर्चा केली की हे बघा की कुलार्णव तंत्रामध्ये ह्याच संपूर्ण वर्णन आहे की शक्तिपात दीक्षा म्हणजे नेमकं काय. तर ते कुलार्णव तंत्रामध्ये मी त्याचं सगळं वर्णन वाचलेलं आहे, पण माझ्या असं लक्षात आलेलं आहे की त्या ते वर्णन जे मी वाचलंय त्या तंत्रामध्ये, तर तशा पद्धतीने दीक्षा देणारा कोणीही अधिकारी पुरुष सध्या मला दिसतच नाही कुठे. मग ते ज्याला त्याला विचारायचे, साधू वैरागी दिसेल त्याला, कोणालाही ते माहिती नव्हतं. आणि परांड्यांना ते लगेच कळत असे, हा समोरचा जर एखादा म्हणाला मला माहिती आहे, तर ते खोटं बोलतो का खरं बोलतो ते लगेच त्याची परीक्षा घेत असत. आणि ते अधिकारी होते, त्यामुळे त्यांना तर सरकार दरबारी अधिकार होता, त्यांच्याकडे सगळंच होतं, तर ते परीक्षा घेतच असत. त्यांना कशाची भीड नव्हती, पण त्यांना परीक्षेला उतरेल असा कोणताही साधू त्यांना कधी सापडला नाही. मग आता लोकनाथ तीर्थ स्वामी त्या होशंगाबादला नर्मदेच्या तीरावरती एका धर्मशाळेमध्ये मुक्काम केलेला आहे. आणि असं म्हटलं जातं की तो जवाहिर्या, तो मुक्ती मार्गाचा जवाहिर्या होता. कोण? लोकनाथ तीर्थ स्वामी. ते रत्नांची रास मांडून त्या धर्मशाळेत बसलेले होते. येणाऱ्या जाणाऱ्यांनी त्यांच्याकडे पाहिलं, ते रत्न मांडलेली पाहिली. रत्न म्हणजे काय, खरी मांड रत्न माणकं होती का हिरे माणकं नाही, त्यांचं तेजच ते इतकं काही तिथे म्हणजे ओसंडून वाहत होतं. तर त्या तेजाकडे म्हणजे त्या रत्नमाणकांच्या राशीकडे बघायची सुद्धा अनेकांना इच्छा झाली नाही. अनंत लोक गेली आली. आणि मग फिरताना म्हणजे संध्याकाळच्या वेळेला ही सगळी मंडळी, गुळवणी महाराज वगैरे सगळी मंडळी, तेव्हा गुळवणी महाराज महाराज झालेले नव्हते बरं का, ते गुळवणी मास्तर होते तोपर्यंत, शिक्षक होते शाळेत पुण्याला. तर हे सगळी मंडळी फिरायला जात असताना संध्याकाळी त्यांना एकदा ते रावसाहेब परांड्यांना तो साधू दिसला, म्हणजे लोकनाथ तीर्थ स्वामी. त्यांना कुतूहल निर्माण झालं, पण काही बोलले नाही. आणि रावसाहेब परांड्यांचा एक नोकर होता, म्हणजे त्यांच्याकडे काम करणारा, त्याच्या अंगावरती कोड उठलेलं होतं. तर तो एकदा तो असंच कोण मला बरं करेल बरं करेल असं म्हणून सगळ्यांच्या भेटीगाठी घेत फिरत असे. हे विषयांतर नाहीये बरं का, हे प्रीती आणि हा जो योग मार्ग आहे त्या मार्गावरनं कसं गेल्यानंतर काय होतं त्याचं हे उदाहरण आहे. अतिशय जाज्वल्य माणसांचं उदाहरण आपण देतोय इथे, ही कथानक पाहतोय, उपकथानक म्हणा त्याला तुम्ही. आपण विषयाला सोडलेलं नाही, विषय आपला मूळ तो आहे तो धरूनच आपण बोलतोय. तर मग हे तो जो माणूस होता तो एक लोकनाथ तीर्थ स्वामींकडे आला आणि त्यांना म्हणाला की महाराज, मी फार गांजलोय, हे कोड उठलंय अंगावरती, तर मला ह्यातनं बरं करा, तुम्ही तर फार मोठे संन्यासी दिसताय. त्याचा भाव लोकनाथ तीर्थांनी ओळखला. आणि आता दख्खन की ओर चलो म्हणून जे म्हटलेलं आहे, तर कार्य कुठेतरी सुरू करायलाच हवं की नाही. मग त्यांनी त्याला सांगितलं, जा आत्ताच्या आत्ता नर्मदेमध्ये आंघोळ करून ये आणि मी सांगतो ते कर. तो आंघोळ करून आला. त्याला त्या धर्मशाळेच्या ते जिथे बसले होते तिथेच एक समोर खोली होती धर्मशाळेची, तिथे जाऊन बस म्हणाले. तो बसल्यानंतर त्यांनी त्यांच्या त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना त्याला जी शक्तिपात दीक्षा दिली, त्याला एकदम क्रिया सुरू झाल्या त्या दीक्षा झाल्यानंतर. आणि मग त्याची जी त्याला जो आनंदाचा सागर आतमध्ये पहिल्या क्षणी उसळला आणि मग तो रोज यायला लागला. मग ही रोज मंडळी फिरायला जायची, पण यांनी सांगितलं नाही सबजज रावसाहेब परांड्यांना की मी तिथं जातोय संध्याकाळच्या वेळेला. हो, त्यांना नाही पसंत पडलं तर काय करा, तो नोकर माणूस होता शेवटी. तर ही मंडळी आली आणि एकदा त्यांना असं वाटलं की ह्यांच्या समोर जाऊन बसावं लोकनाथ तीर्थ स्वामींच्या, म्हणून सगळीजण जाऊन बसली. रावसाहेब परांडे असं असं डोकावून बघतायत समोरच्या खोलीमध्ये, कोणीतरी हात अंगाला डोल उत्पन्न झालाय, कोणीतरी क्रिया करतय, मान अशी अशी होते, वर खाली होते, कोणाच्या तरी तोंडात आवाज येतोय, आतमध्ये कोणतरी मनुष्य बसलेला आहे. आणि मग त्यांनी डोकावून बघितलं तर त्यांच्या लक्षात आलं, अरे हा तर आपलाच माणूस आहे आणि हा इथे असा शरीराला ह्याच्या डोल उत्पन्न झालाय, पिंगा उत्पन्न झालाय, जागच्या जागी बसलेला आहे, पण मग हे आहे तरी काय? मग कुतूहलाने त्यांनी विचारलं की हा आमचा मनुष्य स्वामी तुमच्याकडे कधीपासून आला? ते म्हणले झाले पंधरा दिवस तो माझ्याकडे येतोय. ते म्हणाले हे काय आहे? तर ते म्हणाले, ते स्वामी हसले मंदसे आणि कळ कळेल म्हणे तुम्हाला. आणि तेव्हा रावसाहेब परांड्यांनी त्यांना प्रश्न विचारला की असं असं वर्णन मी कुलार्णव तंत्रामध्ये वाचलेलं आहे, तर असा अधिकारी पुरुष तुम्हाला माहिती आहे काय, असा दीक्षा देणारा कोण आहे तो? तर स्वामी चटकन म्हणाले माहिती आहे आणि तो तुमच्या समोरच बसलेला आहे, मीच ही दीक्षा देऊ शकतो. ही वेद दीक्षा आहे, स्पर्श दीक्षा आहे, ही मंत्र दीक्षा सुद्धा आहे, या तिन्ही मार्गांनी मी ही दीक्षा देऊ शकतो.
आणि मग जेव्हा त्यांना ते लक्षात आलं की तर ते म्हणाले, मग त्याला त्याला म्हणे हा प्रथम अनुभव दिलेला आहे, मी प्रथम हे दख्खनमध्ये काम केलंय, त्याला ती दीक्षा दिली. मग ह्या सगळ्या मंडळींना कुतूहल निर्माण झालं. मग एकेकाने दीक्षा घेतली. मग एक दिवस गुळवणी महाराज त्यांना म्हणाले की स्वामी माझ्या बिऱ्हाडी चलाल काय? म्हणजे होशंगाबादला भाड्याने राहायला होते ते सुट्टीमध्ये, दोन महिन्यासाठी ते येत असत तिथे. ते म्हणे चला, संन्याशाला काय, छाटी झटकली, कमंडलू उचलला आणि धर्मशाळेतनं मुक्काम नेला गुळवणी महाराजांच्या बिऱ्हाडी, गुळवणी मास्तरांच्या बिऱ्हाडी. आणि मग तिथे गेल्यानंतर स्वामी त्यांचं आचरण पाहत होते की कर्ममार्ग आहे आणि योग मार्ग पण आहे यांचा. की कर्ममार्गाच्या दृष्टीने काय करतायत, संध्या, स्नान, व्रत, अनुष्ठान, उपोषण हे तर चालूच आहे, पण एकीकडे योगासनामध्ये सुद्धा, योग मार्गामध्ये सुद्धा, हठयोगामध्ये गुळवणी मास्तर इतकं काही प्रावीण्य मिळवलं होतं त्यांनी आणि ते शरीराला कष्ट देत होते. त्यांच्या आतमध्ये एकच धगधगता निखारा होता की माझी कुंडलिनी जागृत झालीच पाहिजे, म्हणजेच शक्तिपात दीक्षा मला झाली पाहिजे, ती योग मार्गाने होईल असं जेव्हा त्यांना वाटत होतं आणि त्यानुसार त्यांचा हठयोगाचा जो अभ्यास चालू होता, तर स्वामी बघत होते. आणि जेव्हा उचित दिवस आला तेव्हा स्वामींनी त्यांना सांगितलं की कितनी मेहनत करोगे, कितने शरीर को कष्ट दोगे, इससे कुछ लाभ नहीं होगा, अभी के अभी इधर आ जाओ, अभी के अभी अनुभव ले, असं स्वामींनी त्यांना सांगितलं. आणि त्यांच्या डोक्यावर जेव्हा वरद हस्त ठेवला स्वामींनी, एका क्षणामध्ये त्या कुंडलिनीचं जे चलनवलन होतं ते जणू काही फुफाटत, जणू काही वावटळ सुटावी, जणू काही जोराचं वादळ निर्माण व्हावं ह्या पद्धतीने महाराजांवरती तो संपूर्ण प्रभाव दिसला. आणि त्या क्षणी ते गुळवणी मास्तरांचे गुळवणी महाराज झाले, कारण त्यांच्याकडनं पुढे ही शक्तिपात दीक्षा आणि शक्तिपात विद्या महाराष्ट्रभर किंवा भारतभर प्रसारित झाली असं म्हणायला काही हरकत नाही. दख्खन की ओर चलो ते एवढ्यासाठीच होतं की गुळवणी महाराजांसारखा हिरा त्यांना पैलू पाडलेलाच होता तो जन्मतः, कारण तेही दत्तावतार होते, दत्ताचे अंश होते गुळवणी महाराज. त्या हिऱ्याला फक्त घासून पुसून समाजासमोर ठेवायचं काम लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांनी केलेलं आहे.
आणि मग ते खरे संत झाले ना, पण ज्यांचा ह्या मार्गाचा प्रवास मध्येच कुठेतरी खुंटतो ना, ते हे जे कमर्शियल आध्यात्मिक गुरु असतात ते असतात. त्यांच्यात गुरुतत्व नसतं अशातला भाग नाही, पण त्या सगळ्यावरती चमक धमकचा, अध्यात्माचा, धनाच्या मोहाचा आणि आणखीन इतर कितीतरी मोहांचा जो पगडा बसतो ना, त्यामुळे आपण कोणत्या मार्गावर चालतोय आणि आपल्याला ज्ञानाकडे जायचंय हेच या मंडळींच्या मुळे विस्मृतीत गेल्यासारखं होतं. आणि मग त्यांचा तंटा एकमेकांच्याकडे बघितल्यानंतर एकमेकांपुढे श्वान येता गुरगुर रोकडी, त्या पद्धतीने त्यांचं एकमेकांना निंदा नालस्ती करणं चालतं. आपण काय होतो, कुठून कुठे आलो होतो आणि कुठून कुठे आपलं गडगडत पतन होतंय हेच मुळे या मंडळींना कळत नाही. गुळवणी महाराजांचं तसं नव्हतं, चिकाटी होती, निष्ठा होती, श्रद्धा होती आणि स्वामींनी वरदहस्त ठेवल्यानंतर जी प्रीती उत्पन्न झाली म्हणजे आनंदाचा डोह जो आतमध्ये उत्पन्न झाला, त्या क्षणी ते संत तत्वामध्ये रूपांतरित झाले. मग हे जे आहे ना की आपण कोणत्या मार्गावर चालतोय ह्याचं त्यांना पक्क भान होतं. ते योग मार्गाचा अवलंब करत होते, कर्म मार्गाचा अवलंब करत होते आणि स्वामींच्या कृपेने ते ज्ञानाच्या गावाला क्षणात जाऊन पोचले. त्यांना अंतर्बाह्य जे ज्ञान झालं त्याच्यातनं तो हिरा घडला गेला. आज शक्तिपाताचार्य म्हणून त्यांची ओळख आहे. गुळवणी महाराजांचे लाखो शिष्य आज जगभर पसरलेले आहेत. असो, हे विषयांतर नाही, हे ह्या सगळ्या ह्याला धरून आहे की कर्ममार्ग योगमार्ग आचरून सुद्धा ज्ञानमार्ग हाती आला तर काय होतं हे गुळ गुळवणी महाराजांच्याकडे पाहून कळतं. मग महाराजांनी जे सांगितले गजानन महाराजांनी की पंथ चालण्या आरंभ झाला या परिमुक्कामास नाही गेला, अशांचाच होतो भला तंटा पंथाभिमाना. या तिन्ही मार्गाचे ते पाथ मुक्कामी पोचल्या होती संत. गुळवणी महाराज पोचले मुक्कामी आणि संत झाले. मग तयांच्या संबंधात द्वैत नसे येतुलेही. द्वैताचा भावच कुठे उरला, अद्वैत वेदांतच मुळी मुरला आतमध्ये. रोमा रोमात तो भिनला, मग द्वैत उरेलच कसं? मग महाराज काय म्हणाले की आता उदाहरणं देत आहेत, या तिन्ही मार्गांचे जे पाईक होऊन गेले त्यांची उदाहरणं महाराज देत आहेत. वसिष्ठ वामदेव जमदग्नी अत्री पाराशर शांडिल्य मुनी हे कर्ममार्गाच्या सेवनी मुक्कामासी पोचले.
व्यास नारद कयाधु कुमर म्हणजे प्रल्हाद, मारुती शबरी अक्रूर, उद्धव सुदामा पार्थ विदुर, पार्थ म्हणजे अर्जुन, हे गेले भक्ती मार्गे. श्री शंकराचार्य गुरुवर आदिशंकराचार्य, मच्छिंद्र गोरख जालंधर, हे चढले जिना थोर या योग मार्गाचा. जो वसिष्ठा लाभ झाला. आता महाराजांनी काय सांगितलं, या तिन्ही मार्गांच्या अनुयायांची नावं महाराजांनी सांगितली, जी अतिशय प्रखर तेजाने तळपणारी नावं आहेत, सर्वसामान्य नावं नाही आहेत ती. तर त्यांनी काय सांगितलं, ह्या तिन्ही मार्गांचे जे पाईक आहेत त्यांची मी तुला नावं सांगितली, पण त्याच्यामधला एक साम्यस्थळ लक्षात घे. बाळाभाऊला सांगतात की जो वसिष्ठा लाभ झाला तोच विदुराच्या पदरी पडला, तोच मच्छिंद्राने भोगला, फळा माझी फरक नसे, तीच प्रथा पुढे चालली, येथे न शंका घ्यावी मुळी, कर्ममार्गाची रक्षिली बूज श्रीपाद श्रीवल्लभी. नरसिंह सरस्वती यतीवर तैसेच झाले साचार, ठिकाण ज्यांचे गाणगापूर वाडी औदुंबर ख्यात जगी. नामा सावता ज्ञानेश्वर, सेना कान्हू चोखा महार, दामाजी पंत ठाणेदार गेले भक्ती मार्गाने. शेख मोहम्मद श्री गोंद्यात, आनंदी स्वामी जालन्यात, सुर्जी अंजन गावात, देवनाथ चाहते योगाचे. आता या देवनाथ महाराजांचं चरित्र आपण ह्या आधी पाहिलंय. तैसेच आहे सांप्रत कर्ममार्गी वासुदेव रत, मी धरिला भक्तिपंथ. इथं इथं थोडंसं थांबावंच, एक पॉज असा आहे की महाराज म्हणाले मी धरिला भक्तिपंथ, तर महाराज तर योग मार्गामध्ये अतिशय प्रवीण होते, योग मार्गाचे अर्धही होते असं म्हणायला हरकत नाही, पण तरी सुद्धा महाराज काय म्हणतायत की मी धरिला भक्तिपंथ म्हणजे मी कर्मठपणाचा आधार घेतलेला नाहीये, कर्ममार्गाचा आधार घेतलेला नाहीये. मी जो निजानंदात सदा रंगलेला असतो, गणी गण गणात बोते, गण गण गणात बोते, हे जे आणि चंदन चावल बेल की पतिया, ही जी सगळी भजनं आहेत महाराजांची, ते त्या ईश्वराशी एकतानता ठेवून होते. म्हणजे तो आतमध्ये भक्तिरसानी परिपूर्ण महाराज होते. मनुष्य देह आहे म्हणून भक्तिरस योगमार्ग ह्याची चर्चा कर, करता येते. निर्गुणाच्या बाबतीत चर्चा काय करणार की देह सोडल्यानंतर मग स्वामी भक्ती मार्गातले होते का, महाराज भक्ती मार्गातले होते का, ह्याच्या चर्चा करण्यापेक्षा त्यांनी उपदेश काय केलाय तेवढं आपण लक्षात घेतलं तरी खूप काही मिळवलं असं लक्षात येईल आपल्याला. पंथ चालायची बात नंतरची आहे, तो तुमच्या प्राक्तनाचा भाग आहे, तो कर्ममार्गाचा सिद्धांत आहे. कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, त्या कर्मबंधनातनं सुटका व्हायची असेल तर या मार्गावरती चालायची आस मनुष्याला लागते, ती जन्मता आस असावी लागते.
सूर गळ्यात जन्मता घेऊन यावा लागतो, तो तयार मात्र कोणाकडे तरी शिकून करावा लागतो. आध्यात्मिक जाणीवा जन्माला घेऊन याव्या लागतात, आध्यात्मिक आनंद जन्माला घेऊन यावा लागतो, नंतर तो विकसित होतो. जसं वय वाढतं तसं मॅच्युरिटी वाढते तशी. आणि त्याही पलीकडे सद्गुरूंचा ज्या वेळेला प्रवेश होतो तेव्हा मुळातच जे बीज जन्मतः अंतरंगामध्ये या पिंडामध्ये रुजलेलं आहे त्याचा वृक्ष व्हायला सुरुवात होते. याच्यासाठी जन्म व्हावा लागतो. असं नाहीये की कोणीच याचा मग अवलंब करू नये, अहो काय आमचा जन्मच नसेल तर आम्हाला काय मिळणार आहे, असं नाही. प्रयत्न तर करा. अहो का सूर गळ्यात नसेल पण गाणं शिकायला काय हरकत आहे? काहीतरी एखादी तान तरी तुम्हाला छानपैकी घेता येईल की नाही अभ्यासाने. मग हे असंच आहे ना, परमार्थाचं पण असंच आहे की जाणीवा घेऊन जन्माला आला नसाल, ते बीज घेऊन जन्माला आला नसाल तर ते बीज ह्या जन्मामध्ये स्वतःच्या हस्ताने, स्वतःच्या कर्माने आपल्याच पिंडामध्ये रुजवता येत नाही काय? ते येतं, पण त्याच्यासाठी कुठेतरी आतमध्ये बारीकशी का होईना तळमळ लागावी लागते. मग आपण असं म्हणतो की माणसं अनेक ठिकाणी फिरत असतात, या तीर्थक्षेत्री त्या तीर्थक्षेत्री, या गुरूंकडे त्या गुरूंकडे, कशासाठी? त्यांच्या अंतरंगामध्ये काहीतरी उमलत असतं पण त्यांना कळत नसतं. पण बाबा तिथं गेल्यानंतर मला बरं वाटतं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. ही अनुभूती काय थोडी आहे का? मग त्या प्रसन्नतेनेच तुमच्या पुढच्या मार्गाची वाटचाल होणार आहे. मग अनेक लोक पोथ्या पुराण वाचतात, सगळं करतात, बोध कुठे ना कुठेतरी अंतरंगात नकळत रुजत राहतो, जरी दृष्टी फक्त त्या ओव्यांवरनं फिरत असली तरी सुद्धा. सगळं काही वाया जातं अशातला भाग नाही. वाया जाण्यासाठी मुळात हे शास्त्र नाहीच आहे. हा, थांबू शकता मध्ये तुम्ही, म्हणजे तुमच्या प्रगती खुंटू शकते, पण प्रगती होतच नाही अशातलाही भाग नाही. सर्वसामान्य जाणीवा सुद्धा या मार्गावरती प्रगल्भ होऊ शकतात. फक्त वाटचाल करण्याची इच्छा पाहिजे, एक तरी पाऊल टाकलं पाहिजे. म्हणूनच सगळे वार वारकरी पंथामध्ये असं म्हणतात की ज्ञानेश्वरी हा महाग्रंथ आहे, त्यातली एक तरी ओवी अनुभवावी. याचा अर्थच असा आहे, अरे एक ओवी जरी अनुभवली तरी एक पाऊल कुठेतरी त्या मार्गावरती पडेल तुमचं. मग अख्खा जर ग्रंथ आत्मसात केला, अनुभवला तर काय घडेल विचार करून पाहावा.
सुर्जी अंजन गावात देवनाथ चाहते योगाचे, तैसेच आहे सांप्रत कर्ममार्गी वासुदेव रथ. मी धरिला भक्तिपंथ आणिक बहुता जणान. पलूसचे धोंडी बुवा यांचंही चरित्र आपण ऐकले. सोनगीरचा नाना बरवा, जालन्याचे यशवंतरावा भक्तिपंथ साध्य झाला. खाल्ला अम्माती विदेही, देवी शिर्डीचे बाबासाही. गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असे रे. गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहिलं आपण. पहा चांदूर तालुक्याचा वरखेडे नामे ग्रामाचा अडकुजी नामे संत साचा गेला याच वाटेने. अडकुजींचं चरित्रही आपण अभ्यासले. मुऱ्हा गावचे संतरत्न झिंगराजी ते होय जाण, देवी नागपूरचे ताजुद्दीन भक्ती मार्गासी चाहते. या अवघ्या संतांचे आचरण भिन्न प्रकाराचे, परी अधिकारी कैवल्याचे ते बैसले होऊन. मार्ग असो कोणताही त्याचे मुळी महत्व नाही, जो मुक्कामास जाई त्याचे कौतुक करणे असे.